अक्कलकोट तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आंदोलनामुळेच देगाव कालवा एक्सप्रेस व एकरूख सिंचन योजनेचा प्रश्न मार्गी लागला आहे, असा दावा जिल्हाप्रमुख अमर पाटील आणि तालुका प्रमुख अक्कलकोट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी पत्रकार परिषदेत केला. शिवसेना उद्धव ठाकरे गटाने गेल्या तीन वर्षांपासून विविध आंदोलने केली. या आंदोलनामुळेच अक्कलकोट तालुक्याला चारशे कोटींचा निधी मिळाला आहे. एकरूख सिंचन योजनेलाही गती मिळाली आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत, मात्र याचे श्रेय विनाकारण भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी घेत आहेत. उपमुख्यमंत्र्यांना आणून मोठा राजकीय कार्यक्रम केल्याबद्दल त्यांचे उपहासात्मक आभार मानले. रिव्हेन्यू ग्रीन एनर्जी कंपनीच्या विरोधातही शेतकऱ्याच्या हितासाठी आंदोलन केले. अखेर सोलर कंपनीने तडजोड करत प्रति एकर चाळीस हजार रुपये देण्यास मान्य केले. त्याचबरोबर अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना ऊस दरवाढ मिळावी, भाव मिळावा, वीज बिल, रस्ते दुरुस्ती यासह विविध विषयांसाठी आंदोलन करून पाठपुरावा केला, त्याला यश मिळाले. यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी शिवसेना ठाकरे गट ताकदीनिशी प्रयत्न करणार आहे, असेही यावेळी तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेस प्रिया बसवंती, शरणराज केंगनाळकर, राजकुमार गुणापुरे आदी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी आनंद बुक्कानुरे, तालुका प्रमुख, अक्कलकोट. आज गेल्या तीन चार वर्षापासून आपण ज्या विषयावरती शिवसेना उद्धव बाळा बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आपण लढत आहोत, त्या प्रामुख्याने देगाव कालवा एक्सप्रेस अ, ते पूर्णत्वास अ, म्हणजे होताना आनंद होत आहे. त्यासाठी अ, देगाव एक्सप्रेस कालवा पूर्ण करण्यासाठी आपण गेल्या दोन तीन वर्षापासून विविध तऱ्हेचं आपण आंदोलन केलं आहे. यामध्ये रस्ता रोको, आमरण उपोषण, जागरण गोंधळ, शेतकरी मेळावा, सही मोहीम असे अनेक प्रकारचे आंदोलन करून आपण सरकारचे लक्ष वेधून ते आंदोलन पूर्ण करण्यास अ, संपूर्ण दबाव गट दबाव आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आपण निर्माण करून ती काम पूर्ण करण्यास आपण अ, भाग पाडलो. त्याचा हा संपूर्ण श्रेय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आहे. तसेच सोलर ग्रीन एनर्जी कंपनी, ज्या कंपनीत घुसून आपण अ, कंपनीचं कामकाज बंद पाडून शेतकऱ्याची फसवणूक केली होती. एकरी पन्नास हजार रुपये शासन नियम असताना पण तीस हजार रुपयाची त्यांनी ॲग्रीमेंट करून शेतकऱ्याची घोर फसवणूक केली आहे केली होती. आपण आंदोलन केल्यावरती प्रति एकर दहा हजार रुपये वाढवून दिली आणि त्या शेतकऱ्यांना अ, न्याय मिळाला. तसेच अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी सौ प्रिया बसवंती, महिला आघाडी जिल्हा संघटिका. आज आम्ही इथं पत्रकार परिषद घेतली. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी व तसेच पाणी प्रश्न, रस्त्यांच्या प्रश्नासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केली.
seven zero two zero two zero double three one five six one five six one.
रास्ता रोको आंदोलन आहे, त्यानंतर मटका फोडो आंदोलन आहे, उपोषण आहे. परवाच ह्या सगळ्या प्रयत्नाच्या अनुषंगाने आत्ता चारशे कोटीचा निधी जो देगाव सिंचन प्रकल्पाला मंजूर झाला आहे, त्याचं.